Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. देशाच्या स्वातंत्र्यासाठी हसत हसत प्राणाची आहुती देणारे थोर क्रांतिकारक हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांचे जन्मस्थळ आजही राष्ट्रीय स्मारकाच्या प्रतीक्षेत आहे. अनेक वर्षांपासून या स्मारकाच्या उभारणीची घोषणा झाली असली तरी कामाला गती मिळत नसल्यानं स्थानिक नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. स्मारकासाठी संपादित परिसरातील जागा अद्याप प्रलंबित आहेत. या निर्णयाला वारंवार विलंब होत असल्यानं शासनानं त्वरित निर्णय घ्यावा अशी मागणी द्विधा मनस्थितीमध्ये असलेले येथील स्थानिक रहिवासी करत आहे. तर शासनाने येथील स्थानिक रहिवाशांबरोबर समन्वय साधून योग्य मोबदला द्यावा असे स्मारक समितीचे पदाधिकारी यांचे देखील म्हणणं आहे.
असते, जर घर पडलं तर काय करणार ना? आज तुम्ही काही दुरुस्ती सुद्धा करू देत नाही. बरेच लोक आहेत इथं अशी की त्यांचे घरं पडायला लागलेली आहेत, पण त्यांनी सांगावं ना ठामपणे. प्रत्येक वेळेस मिटिंग घेतात, हे करतात, आज होईल, पंधरा दिवसांनी होईल. तेवीस मार्च आणि पंधरा ऑगस्ट हे ऑगस्ट महिना ह्याच्यातच फक्त इकडे लक्ष घालतात, नाही तर कोणीही लक्ष घालत नाहीये. तर काय करावं सरकारने, काय ते लवकर निर्णय घेऊन ये ना. आमचं हे एक तर त्यांनी
संत गतीने चालण्याचं कारण एक आहे. हे पहा, राजगुरुवाड्यासाठी खूप निधी आलेले आहेत शासनाकडनं, परंतु इथे राजगुरुवाड्याच्या आजूबाजूला जे स्थानिक रहिवासी आहेत, ज्यांची जमीन ह्या आमच्या राजगुरुवाड्यासाठी त्यांना आपली जमीन द्यायला लागणार आहे, अशा सर्व व्यक्तींना, अशा सर्व कुटुंबांना शासनाने आणि कलेक्टर ऑफिसने त्यांच्या जागेचा, त्यांच्या घरांचा योग्य मोबदला दिला तर हे काम पटापट होईल, म्हणजे त्वरित होईल. पण आता ॲक्च्युली प्रॉब्लेम काय येतोय, हे पंधरा वर्षापासून पर चाललेला विषय. तर पंधरा वर्षापूर्वी ज्या जमिनींची किंमत, ज्या घरांची किंमत होती, त्याच घरांची किंमत शासन किंवा प्रशासन ह्या आमच्या सर्व नागरिकांना देते. आणि थोडासा समन्वय करावा शासनाने, कलेक्टर ऑफिसने त्यांची एक बैठक घ्यावी आणि योग्य तो निर्णय घेऊन यांना योग्य तो मोबदला द्यावा.
प्रतिनिधी नाझीम इनामदार, राजगुरुनगर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.